Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. हा विषय वाणिज्य शाखा म्हणजे कॉमर्स या शाखेचा आहे. यामधील प्रकरण क्रमांक 5 व्यवसाय संघटनांचे प्रकार भाग 2 आपण अभ्यासत आहोत. या प्रकरणावरील swadhyay सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जो swadhyay दिलेला आहे, म्हणजे जे प्रश्न दिलेले आहेत त्यांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. या प्रकरणावर एकूण 8 प्रश्न आहेत. 8 प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओ लेक्चरमध्ये घेणं शक्य नाही, म्हणून मी याचे 4 भाग केलेत. आज पहिला भाग म्हणजे प्रश्न पहिला आणि दुसरा आपण सोडवणार आहोत. पुढील प्रश्न आपण क्रमाने नंतर सोडवू. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी पुढचे व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. swadhyay दिलेला आहे पाठ्यपुस्तकामध्ये, त्यातील प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. इथे सूचना दिलेली आहे विधाने पुन्हा लिहा, याचा अर्थ असा की विधान पूर्ण लिहायचं, उत्तराचा पर्याय निवडून रिकाम्या जागी लिहायचा, उत्तराखाली 2 रेषा मारायच्या सिस पेन्सिलने, एक ओळ सोडायची आणि पुढचं विधान लिहायचं. म्हणजेच काय, तर फक्त उत्तराचा शब्द लिहायचा नाही तर विधान पूर्ण लिहायचं. 1. विभागीय आस्थापनांना टिंबटिंबत तरतूद करून वित्तपुरवठा केला जातो. पर्याय अ वार्षिक अंदाजपत्रक, ब मासिक अंदाजपत्रक, क त्रैमासिक अंदाजपत्रक. आणि उत्तराचा पर्याय आहे पहिला अ वार्षिक अंदाजपत्रक. 2. टिंबटिंब हे संसदेचे किंवा राज्य विधिमंडळाच्या विशेष कायद्याने स्थापन झालेली स्वराज्य संस्था आहे. पर्याय अ वैधानिक महामंडळ, ब सरकारी कंपनी, क बहुराष्ट्रीय कंपनी. आणि उत्तराचा पर्याय आहे अ वैधानिक महामंडळ. 3. वैधानिक महामंडळ टिंबटिंब किंवा राज्य विधिमंडळाला उत्तरदायी असते. पर्याय अ संसद, ब जनता, क कर्मचारी. उत्तराचा पर्याय आहे अ संसद. 4. सरकारी कंपनीमध्ये कमीत कमी टिंबटिंब वसूल भांडवल हे सरकारने धारण केलेले असते. पर्याय अ 51%, ब 41%, क 31%. उत्तराचा अचूक पर्याय आहे 51%. 5. सरकारी कंपनीचे भाग टिंबटिंबच्या नावाने खरेदी केले जातात.
पर्याय अ भारताचे राष्ट्रपती, ब मुख्यमंत्री, क रक्षामंत्री. आणि उत्तराचा अचूक पर्याय आहे भारताचे राष्ट्रपती. 6. सरकारी कंपनीचे लेखापरीक्षक टिंबटिंबच्या सल्ल्यानुसार नियुक्त केले जातात. पर्याय अ भारत सरकारचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक, ब अंकेक्षक, क सनदप्राप्त लेखापाल. आणि उत्तराचा पर्याय आहे अ भारत सरकारचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक. 7. सरकारी कंपनीला सरकारपासून स्वतंत्र टिंबटिंब अस्तित्व आहे. पर्याय अ नैसर्गिक, ब कायदेशीर, क मानवी. अचूक उत्तर ब आहे कायदेशीर अस्तित्व असते. 8. टिंबटिंब कंपनीला सार्वजनिक उत्तरदायित्व असते. पर्याय अ बहुराष्ट्रीय कंपनी, ब खाजगी, क सरकारी. आणि उत्तराचा पर्याय आहे क सरकारी. 9. बहुराष्ट्रीय कंपनी टिंबटिंब शक्ती आहेत. पर्याय अ आर्थिक, ब राजकीय, क सामाजिक. उत्तराचा अचूक पर्याय अ आर्थिक शक्ती आहेत. प्रश्न क्रमांक ब आहे योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये दिलेला आहे भेल किंवा BHEL, नंतर ब वैधानिक महामंडळ, क विभागीय आस्थापना, ड खाजगी क्षेत्र आणि सार्वजनिक क्षेत्र. ब गटामध्ये 1 विशेष विधिमंडळ कायद्याने निर्मिती, 2 सरकारचे 49% वसूल भांडवल, 3 सेवा हेतू, 4 रेल्वे, 5 नफा हेतू आणि 6 सरकारचे 51% वसूल भांडवल. अ गटामध्ये 5 बाबी, ब गटात 6 आहेत, म्हणजे एक जोडी लागणार नाहीये. आपण जोडी लावूया. क्रमांक अ आहे BHEL, त्याची जोडी आहे 6, म्हणजे सरकारचे 51% वसूल भांडवल. नंतर ब वैधानिक महामंडळ, त्याची पहिली जोडी विशेष विधिमंडळ कायद्याने निर्मिती. क विभागीय आस्थापना रेल्वे, चौथी जोडी. नंतर ड खाजगी क्षेत्र नफा हेतू, पाचवी जोडी. नंतर ई सार्वजनिक क्षेत्र, तिसरा सेवा हेतू. मी जसे जोड्या लावले तसे न लावता तुम्ही अ गटासमोर ब गटातील शब्द लिहायचे आहेत. प्रश्न क्रमांक आहे क योग्य शब्द किंवा शब्दसमूह लिहा. 1. व्यक्तींची किंवा व्यक्तिसमूहाची मालकी असलेली संघटना प्रकार, त्याचं उत्तर आहे खाजगी क्षेत्रातील संघटना. 2. सरकारची मालकी असलेला व्यवसाय संघटना प्रकार, त्याला म्हणायचं सार्वजनिक क्षेत्रातील संघटना. 3. असे क्षेत्र ज्यांचा हेतू नफा महत्तमीकरण असतं, त्याचं उत्तर आहे खाजगी क्षेत्र. नंतर 4. असे क्षेत्र ज्याचा हेतू ग्राहकांना विश्वासार्ह सेवा प्रदान करणे हा असतो, उत्तर आहे सार्वजनिक क्षेत्र.
5. अशी संस्था ज्यांची मालकी, व्यवस्थापन आणि नियंत्रण हे सरकारचे किंवा दोन सरकारांचे मिळून असते, त्याला म्हणायचं आहे सार्वजनिक क्षेत्रातील संघटना. 6. अशी संस्था ज्यांची मालकी, व्यवस्थापन आणि नियंत्रण आणि वित्तपुरवठा हा सरकारकडून केला जातो, ती शब्दसमूह आहे विभागीय आस्थापना. 7. व्यवसाय संघटनेचा सर्वात जुना प्रकार, त्याला म्हणायचं विभागीय आस्थापना. 8. अशी संघटना जी आपली सर्व कार्य सरकारचा एक अविभाज्य भाग म्हणून करते, ती शब्दसमूह आहे विभागीय आस्थापना. 9. अशी संघटना जिचा वित्तपुरवठा वार्षिक अंदाजपत्रकात तरतूद करून विधिमंडळाद्वारे केला जातो, त्यालाही उत्तर आहे 9 विभागीय आस्थापना. 10. अशी संघटना जिच्यावर प्रत्यक्ष आणि संपूर्ण नियंत्रण हे सरकारचे असते, त्याचंही उत्तर आहे विभागीय आस्थापना. 11. अशी स्वायत्त संस्था जिची स्थापना संसदेचे किंवा राज्य विधिमंडळाच्या विशेष कायद्याने झालेली असते किंवा ज्यांच्याकडे स्वतःचे अधिकार, कर्तव्य आणि कार्य असतात, ती संकल्पना आहे वैधानिक महामंडळ. 12. अशी संस्था जी संसदेला किंवा राज्य विधिमंडळाला उत्तरदायी असते, त्याला म्हणायचं वैधानिक महामंडळ. आणि शेवटची 13वी संकल्पना, अशी संस्था जी अंदाजपत्रक, लेखाकर्म आणि नियंत्रणास अधीन नाही, त्याचं उत्तरवरती घेतले वैधानिक महामंडळ. प्रश्न क्रमांक ड आहे चूक की बरोबर ते लिहा. इथे उत्तर पण घेतले, इथे चुकीची कोणती विधानं आहेत आणि इथे बरोबर कोणती आहेत ते घेतले. 1. खाजगी क्षेत्रातील संघटना या व्यक्ती किंवा व्यक्ती समूहाच्या मालकीची असतात. पहिलं विधान बरोबर आहे. 2. सार्वजनिक क्षेत्रातील संस्थांची मालकी सरकारची असते. दुसरे विधान बरोबर आहे. 3. ग्राहकांना विश्वासार्ह सेवा प्रदान करणे हे खाजगी क्षेत्राचे उद्दिष्ट असते. विधान तिसरं चूक आहे. 4. सार्वजनिक क्षेत्र हे औद्योगिक धोरण 1956चा भाग आहे. विधान बरोबर आहे. 5. सार्वजनिक क्षेत्रातील विभागीय आस्थापना हा व्यवसाय संस्थेचा सर्वात जुना प्रकार आहे. विधान बरोबर आहे. 6. विभागीय आस्थापनांची सर्व कार्ये सरकारपासून स्वतंत्र असतात. विधान चूक आहे सहावं. 7. मंत्रालयाचे मंत्री हे विभागीय आस्थापनाचे प्रमुख असतात. सातवं विधान बरोबर आहे. 8. लाल फीतशाही आणि नोकरशाही या समस्या नेहमीच विभागीय आस्थापनामध्ये दिसून येतात. आठवं विधानही बरोबर आहे. 9. विभागीय आस्थापनामध्ये पुढाकाराला आणि कौशल्याला खूप वाव असतो. नववं विधान चूक आहे. 10. विभागीय आस्थापनामध्ये लवचिकता असते. हे विधानसुद्धा दहावं चूक आहे. अशा प्रकारे तिसरं, सहावं, नववं आणि दहावं चूक आहे, बाकीची बरोबर आहेत.
प्रश्न क्रमांक ई, गटात न बसणारा शब्द शोधा. शब्दांचा गट आहे, त्यातला विसंगत किंवा वेगळा शब्द शोधायचा. 1, भारतीय टपाल, भारतीय railway, bank of India, air India. आणि उत्तरे इथे घेतली आहेत. गटात न बसणारा पहिला शब्द बँक ऑफ इंडिया. 2, आयुर्विमा महामंडळ, reserve bank of India, Bharat heavy electricals limited, ONGC. आणि गटात न बसणारा शब्द भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड. 3, Pepsi, Coca Cola, Dabur, Procter and Gamble. गटात न बसणारा शब्द डाबर. 4, Tata Motors, Hindustan Aeronautics Limited, Steel Authority of India Limited, Gas Authority of India Limited. या गटात न बसणारा शब्द आहे टाटा मोटर्स. फ, खालील विधाने पूर्ण करा. रिकाम्या जागा भरायच्यात. 1, सरकारी कंपनीला सरकारपासून स्वतंत्र टिंबटिंब अस्तित्व आहे. उत्तर आहे कायदेशीर अस्तित्व आहे. 2, टिंबटिंबची मालकी, व्यवस्थापन, नियंत्रण आणि वित्तपुरवठा सरकारकडून केला जातो. त्याचं उत्तर आहे विभागीय आस्थापनाची. 3, सर्व सरकारी कंपन्या टिंबटिंब कायदा 2023 नुसार नोंदविल्या जातात. त्याचं उत्तर आहे कंपनी कायदा. नंतर 4, बहुराष्ट्रीय कंपन्या टिंबटिंब शक्ती आहेत. त्याचं उत्तर आहे आर्थिक शक्ती आहेत. प्रश्न क्रमांक ग, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1, सरकारी कंपनी म्हणजे काय? 2, विभागीय आस्थापना म्हणजे काय? 3, वैधानिक महामंडळ म्हणजे काय? 4, बहुराष्ट्रीय कंपन्या म्हणजे काय? 5, खाजगी क्षेत्र म्हणजे काय? 6, सार्वजनिक क्षेत्र म्हणजे काय? आपण एका वाक्यात उत्तरे पाहूया. क्रमांक 1, सरकारी कंपनी म्हणजे काय? उत्तर, सरकारी कंपनी म्हणजे अशी कंपनी की जिची स्थापना कंपनी कायदा 2013 अंतर्गत होते व जिच्या एकूण भांडवलापैकी 51% भाग भांडवल केंद्र सरकार किंवा कोणतेही राज्य सरकार किंवा केंद्र सरकार आणि एक किंवा अनेक राज्य सरकारच्या मालकीचे असते. उदाहरणार्थ Hindustan Machine Tools, Bharat Heavy Electricals Limited इत्यादी. एका वाक्यात लिहायचे उत्तर. 2, विभागीय आस्थापना म्हणजे काय? उत्तर, ज्या आस्थापनांची म्हणजे व्यवसाय संघटनांची मालकी, वित्तपुरवठा, व्यवस्थापन व नियंत्रण सरकारद्वारे केले जाते त्या आस्थापनेस विभागीय आस्थापना म्हणतात. उदाहरणार्थ टपाल खाते, रेल्वे खाते, संरक्षण खाते इत्यादी. 3, वैधानिक महामंडळ म्हणजे काय? उत्तर, ज्या महामंडळाची स्थापना संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये स्वतंत्र कायदा संमत करून केली जाते त्यास वैधानिक महामंडळ म्हणतात. उदाहरणार्थ भारतीय रिझर्व्ह बँक, भारतीय आयुर्विमा महामंडळ इत्यादी.
प्रश्न क्रमांक चौथा, बहुराष्ट्रीय कंपन्या म्हणजे काय? उत्तर, ज्या कंपनीची स्थापना व नोंदणी एका देशामध्ये झालेली असते व अनेक देशात व्यावसायिक कार्य करीत असते त्या कंपनीला बहुराष्ट्रीय कंपनी म्हणतात. उदाहरणार्थ बाटा इंडिया, इन्फोसिस, टाटा मोटर्स इत्यादी. क्रमांक 5, खाजगी क्षेत्र म्हणजे काय? उत्तर, व्यवसाय संघटनेचे असे क्षेत्र की ज्याची मालकी, व्यवस्थापन व नियंत्रण एका व्यक्तीकडून किंवा व्यक्तिसमूहाकडून केली जाते त्यास खाजगी क्षेत्र म्हणतात. उदाहरणार्थ रिलायन्स इंडस्ट्रीज. 6, सार्वजनिक क्षेत्र म्हणजे काय? उत्तर, व्यवसाय संघटनेचे असे क्षेत्र की ज्याची संपूर्ण मालकी, व्यवस्थापन व नियंत्रण केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या ताब्यात असते त्याला सार्वजनिक क्षेत्र म्हणतात. उदाहरणार्थ Hindustan Petroleum Corporation Limited, Bharat Petroleum Corporation Limited इत्यादी. ह प्रश्न आहे पुढचा, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. वाक्यातले अधोरेखित म्हणजे अंडरलाईन केलेले शब्द चुकीचे आहेत, दुरुस्त करून लिहायचे. 1, वैधानिक महामंडळ हे स्वतंत्र कायद्याने निर्माण केलेली नैसर्गिक व्यक्ती आहे. नैसर्गिक शब्द चुकीचा आहे, तिथे घ्यायचा कायदेशीर व्यक्ती आहे. 2, वैधानिक महामंडळे संसदेला किंवा विधिमंडळाला उत्तरदायी नसतात. नसतात ऐवजी दुरुस्त करून लिहायचं असते. 3, बहुराष्ट्रीय कंपनीचे अस्तित्व एकाच देशात असते. एकाच शब्द चुकीचा आहे, दुरुस्त करून लिहायचं अनेक देशात असते. 4, विभागीय आस्थापना त्यांची सर्व कार्ये सरकारपासून स्वतंत्रपणे करतात. सरकारपासून स्वतंत्रपणे दुरुस्त करून लिहायचं, सरकारचाच एक भाग म्हणून करतात. क्रमांक 5, खाजगी क्षेत्राचा हेतू ग्राहकांना विश्वसनीय सेवा पुरविणे हा असतो. खाजगी शब्दाच्या ऐवजी लिहायचं सार्वजनिक क्षेत्राचा हेतू. प्रश्न क्रमांक दुसरा, संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा. 1, खाजगी क्षेत्रातील संघटना. 2, सार्वजनिक क्षेत्रातील संघटना. 3, विभागीय आस्थापना. 4, वैधानिक महामंडळे. 5, सरकारी कंपनी. 6, बहुराष्ट्रीय कंपनी. संज्ञा किंवा संकल्पना क्रमांक 1, खाजगी क्षेत्रातील संघटना किंवा संस्था. 1, एक असे क्षेत्र आहे की ज्याची मालकी, व्यवस्थापन व नियंत्रण एका व्यक्तीकडून किंवा व्यक्ती समूहाकडून केले जाते त्याला खाजगी क्षेत्र म्हणतात. खाजगी क्षेत्रामध्ये 1, एकल व्यापारी. 2, भागीदारी संस्था. 3, संयुक्त हिंदू कुटुंब व्यवसाय. 4, कंपनी. 5, सहकारी संस्था. 6, बहुराष्ट्रीय कंपनी यांचा समावेश होतो. उदाहरणार्थ रिलायन्स उद्योग किंवा इंडस्ट्रीज.
2. खाजगी क्षेत्रातील व्यक्तींना किंवा व्यक्तिसमूहाला खाजगी व सार्वजनिकरित्या भाग व कर्जरोख्यांची विक्री करून भांडवल उभारणी करावी लागते. खाजगी क्षेत्रातील सर्व संघटन प्रकाराचे मुख्य उद्दिष्ट नफा मिळवणे हे असते. व्यक्ती किंवा व्यक्तिसमूहाचे संपूर्ण नियंत्रण खाजगी व्यवसायावर असते. सरकार खाजगी व्यवसायांना भांडवल किंवा अर्थपुरवठा करीत नाही. 2. सार्वजनिक क्षेत्रातील संघटना किंवा संस्था. 1. व्यवसाय संघटनेचे असे क्षेत्र की ज्याची संपूर्ण मालकी, व्यवस्थापन व नियंत्रण केंद्र सरकार किंवा राज्य सरकार किंवा अंशतः केंद्र व अंशतः राज्य सरकारच्या हातात असते, त्याला सार्वजनिक क्षेत्र म्हणतात. ब्रिटानिका शब्दकोशानुसार सार्वजनिक संस्था म्हणजे अशा संघटना की ज्या केंद्र, राज्य किंवा स्थानिक सरकारच्या मालकीच्या असतात व ज्या जनतेला वस्तू किंवा सेवा रास्त किमतीला पुरवतात व ज्यांचे कार्य स्वयंचलित पद्धतीने चालते. सार्वजनिक क्षेत्रामध्ये 1. सरकारी खाती किंवा विभागीय आस्थापना, 2. वैधानिक महामंडळे, 3. सरकारी कंपनी यांचा समावेश केला जातो. सार्वजनिक क्षेत्रावर संपूर्ण मालकी सरकारची असते. 2. सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसाय संघटनांना सरकारकडून त्यांचे भाग, कर्जरोखे, बंधपत्र इत्यादींची खरेदी करून किंवा सवलती देऊन अर्थपुरवठा केला जातो. सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग व्यवसायांचा मुख्य हेतू नफा मिळवणे हा नसतो, तर समाजातील विविध घटकांना सेवा प्रदान करणे हा असतो. सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसाय संघटनांचे सर्वसाधारण अंदाजपत्रक किंवा अर्थसंकल्प ठरवणे, हिशेब करणे, हिशेब तपासणे इत्यादी कार्ये शासनाने निर्धारित केलेल्या कार्यपद्धतीप्रमाणे केली जातात. सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसाय संघटना संसदेला उत्तरदायी असतात, त्यामुळे त्यांच्यावर सरकारचे नियंत्रण असते. क्रमांक 3, विभागीय आस्थापना किंवा त्याला सरकारी खाती असंही म्हणतात. त्याचा अर्थ, विभागीय आस्थापना किंवा सरकारी खाती म्हणजे असे व्यवसाय संघटन की जे केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या मंत्रालयामार्फत संघटित केले जाते व पूर्णतः सरकारच्या मालकीचे असते. या विभागांवर संपूर्ण नियंत्रण तसेच संपूर्ण वित्तपुरवठा सरकारचाच असतो. उदाहरणार्थ भारतीय रेल्वे, भारतीय पोस्ट, संरक्षण साहित्य निर्मिती कारखाने, दूरदर्शन ही सर्व सरकारी खाती किंवा विभागीय आस्थापना आहेत. संबंधित खात्याचा प्रमुख हा त्या खात्याचा मंत्री असतो. क्रमांक 4, वैधानिक महामंडळ. उत्तर, नियामक किंवा वैधानिक महामंडळ संसदेमध्ये किंवा राज्य विधिमंडळात स्वतंत्र कायद्याने निर्माण होते.
या कायद्यामध्ये महामंडळाची उद्दिष्टे, अधिकार, हक्क, जबाबदाऱ्या, कर्तव्ये, कर्मचारी व त्यांचे सहकारी खात्यांशी नाते, कर्मचाऱ्यांच्या संबंधीचे सेवा नियम इत्यादी गोष्टी स्पष्ट केलेल्या असतात. नियामक महामंडळाचे व्यवस्थापन सरकारने नियुक्त केलेल्या संचालक मंडळामार्फत केले जाते. या महामंडळास स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व व स्वायत्तता असते. काही प्रसिद्ध वैधानिक महामंडळे पुढीलप्रमाणे: भारतीय जीवन विमा महामंडळ म्हणजे LIC, भारतीय औद्योगिक वित्त पुरवठा महामंडळ IFCF, भारतीय अन्न महामंडळ FCI, तेल व नैसर्गिक वायू महामंडळ ONGC, Reserve Bank of India RBI इत्यादी. 5. सरकारी कंपनी. उत्तर, सरकारी कंपनीचा अर्थ. सरकारी कंपनी म्हणजे अशी कंपनी की जिची स्थापना कंपनी कायदा 2013 अंतर्गत होते व जिच्या एकूण भागभांडवलापैकी कमीत कमी 51% भागभांडवल केंद्र सरकार किंवा कोणतेही राज्य सरकार किंवा अंशतः केंद्र आणि एक किंवा अनेक राज्य सरकारे यांच्या मालकीचे असते. खाजगी संघटना यात एकूण भांडवलाच्या 49% पर्यंत गुंतवणूक करू शकतात. उदाहरणार्थ Bharat Heavy Electricals Limited BHEL म्हणतात, Hindustan Machine Tools HMT, National Thermal Power Corporation NTPC इत्यादी. 6. बहुराष्ट्रीय कंपनी. उत्तर, बहुराष्ट्रीय कंपनीचा अर्थ. बहुराष्ट्रीय ही संज्ञा दोन शब्दांपासून बनलेली आहे. बहु म्हणजे अनेक व राष्ट्रीय म्हणजे अनेक देश. म्हणजेच बहुराष्ट्रीय कंपनी याचा अर्थ ज्या कंपनीची स्थापना व नोंदणी एका देशामध्ये झालेली व व्यवसाय कार्य कंपनीच्या शाखांद्वारे वेगवेगळ्या देशांमध्ये होतो, अशा कंपनीला बहुराष्ट्रीय कंपनी म्हणतात. बहुराष्ट्रीय कंपनीची व्याख्या नेल एच जेकोब यांच्या मतानुसार दोन किंवा अधिक देशामध्ये व्यवसायाची मालकी व व्यवस्थापन करणाऱ्या कंपनीला बहुराष्ट्रीय कंपनी म्हणतात. अशा प्रकारे बहुराष्ट्रीय कंपनीच्या कार्यक्षेत्राचा विस्तार अनेक देशांमध्ये झालेला असतो, म्हणून तिला जागतिक कंपनी, ग्लोबल एंटरप्राइजेस असं म्हणतात. बहुराष्ट्रीय कंपनीची काही उदाहरणे पुढीलप्रमाणे: Unilever, Coca Cola, Pepsi, Sony, IBM Computers, Microsoft, Infosys, Samsung, Philips, Honda Corporation इत्यादी. अशा प्रकारे आपण भाग क्रमांक 1 मधील प्रश्न पहिला आणि दुसरा सोडवलेला आहे. लवकरच भाग क्रमांक 2 म्हणजे प्रश्न तिसरा आणि चौथ्या प्रश्नाचा व्हिडिओ मी घेऊन येईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ टाकला की त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला येईल. त्याचप्रमाणे टेलिग्राम चॅनलही जॉईन करा आणि आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.